नलगती सायास जावे वनांतरा, नलगती सायास जावे वनांतरा.
कीर्तन संपलं, झोपलेली उठा बरं का. दहा ते वीस मिनिटं सेवा राहिलेली आहे. का हो तुकोबाराय, सगळ्यांना जमता येईल अशी साधना कोणती? तर नाम ही साधना आहे. काम करताना देखील साधना करता येते बरं का. कामामध्ये काम काही म्हणा राम राम, जाईल भवश्रम, सुख होईल दुःखाचे, कळोईल अंतकाळी प्राण प्रयाणाचे वेळी. अशी पवित्र साधना नाम साधना आहे. शेतामध्ये खुरपत असताना देखील नाम साधना करता येते. आऊत धरल्या असताना, पेरणी करत असताना देखील नाम साधना करता येते. वाटेने चालता देखील नाम साधना करता येते बरं का. नाम म्हणे वाट चाली, यत्न पाऊला पाऊली, धन्य धन्य ते शरीर, तीर्थव्रताचे माहेर. अशी पवित्र साधना प्रत्येकांना करता येईल. लहानापासून मोठ्यापर्यंत कोणीही असू द्या, शिकलेला असू द्या किंवा न शिकलेला असू द्या बरं का, अंगठे बहादूर असू द्या बरं का. तुकोबाराच्या जीवनामधला प्रसंग पहा तुम्ही.
संताजी महाराज जगनाडे हे काय होते महाराज? करा सई म्हणल्यानंतर ते काय म्हणायचे, लावा माझ्या अंगठ्याला शाई बर काय.
शाही.
पण तुकोबाराच्या संगतीमध्ये आले, तुकोबारायांची कृपा झाली त्यांना. काय कृपा झाल्याबरोबर संताजी महाराज जगनाडे हे तुकोबारायांच्या गाथेचे लेखक बनले महाराज. गंगाराम बुवा मवाळ हे तुकोबारायांच्या गाथेचे लेखक बनले बरं का. सांगायचं तात्पर्य साधना कोणती केली? नाम साधना केली. नामस्मरण तुकोबाराच्या मुखातून निघालेलं कानावरती पडलं आणि त्यांना दिव्य बुद्धी प्राप्त झाली. सांगायचं तात्पर्य सगळ्यांना करता येणारी ही साधना नामसंकीर्तन साधन परी सोपे जळतील पापे जन्मांतरीचे. काहू तुकोबाराय नाम साधना केल्यानंतर एखाद्याला तर देव मिळाला का? असा एखादा तरी दृष्टांत सांगा. असं म्हटल्यानंतर तुकोबाराय दृष्टांत सांगतात बरं का. थोडं महाभारतामध्ये चला लगेच आपण पंधरा मिनिटाच्या आत कीर्तनामध्ये बरं का. सांगायचं तात्पर्य महाभारतामध्ये असा प्रसंग घडला की सुखी येतो घरा नारायण याकरता आपण बोलणार आहोत बरं का. कौरव हे शंभर होते. किती? शंभर बरं का. दुर्योधन, दुःशासन आदी त्यांचे नाव आता काही मलाही पाठ नाही सांगायलाही वेळ नाही बरं का. शंभर कौरव आहेत आणि पाचच पांडव आहेत महाराज. पंडू राजाची जी मुलं आहेत ते पांडव आणि धृतराष्ट्राची जी मुलं आहेत ते कौरव बरं का. धृतराष्ट्र हा डो दोन्ही डोळ्याने आंधळा आहे, पण शास्त्रामध्ये सांगितलं आहे आंधळे पांगळे मुके भैरे माणसंही असतात ना, आपलं काही सांगत नाहीत आणि दुसऱ्याचं विचारून घेतल्याशिवाय राहत नाहीत बरं का. बघा तुम्ही आंधळ्या माणसाला हात तुम्ही देऊन बघा, ते आपला हात दुसऱ्याच्या हातात देत नाहीत, दुसऱ्याचा हात आपल्या हातात पकडतात बरं का. तसं पंडुराजे वारले आणि सगळा कारभार राज्याचा कोणावरती पडला? धृतराष्ट्रावरती पडलेला आहे. धृतराष्ट्र राज्य करू लागला, पण मनामध्ये वेगळी भावना निर्माण झाली बरं का. काय म्हणले, एक ना एक दिवस पांडवांना राज्य देवा द्यावं लागणार आहे. अर्ध राज्याचे अधिकारी पांडव आहेत, म्हणून काय करावं, पांडव लहान असताना त्यांचा काटा काढावा म्हणजे बरं का. कोणी?
आंधळे माणसं फार हुशार राहतात, याकरिता आपलं चालू बरं का. आंधळा होता दोन्ही डोळ्याने पण दूरदृष्टी होती धृतराष्ट्राकडे. म्हणजे पांडवाचा लहानपणीच काटा काढून टाकावा, म्हणजे पांडव राज्य मागणारच नाही बरं का. शंभर कौरव एका बाजूला आणि पाचही पांडव किती झाली? एकशे पाच झाले. आणि त्या काळामध्ये, प्राचीन काळामध्ये, पांडव काळामध्ये आपल्या गुरुकडे जायचं नाही, पण गुरुच आपल्याकडे बोलून घ्यायचं आणि शिष्याला काय म्हणजे राजघराण्यामध्ये अशी परंपरा होती की शाळेमध्ये पाठवायचं नाही, गुरुलाच घरी ठेवायचं आणि शिक्षण द्यायचं बरं का. द्रोणाचार्य ठेवलेले आहेत, कृपाचार्य ठेवलेले आहेत, अनेक महात्मे त्यांच्या दरबारामध्ये हस्तिनापुरामध्ये राहू लागलेले आहेत. काय आंधळा असणारा धृतराष्ट्र म्हणू लागला दुःशासनाला, म्हणले काय करा तुम्ही, ते पाची पांडवाला घेऊन जा म्हणले. काय आता आपल्या साईड गावाच्या साईडला नदी आहे बरं का, देवी नदी, नदीमध्ये घेऊन जाण्याना वर येऊ देऊ नका म्हणले बरं का, मध्येच काटा काढा बरं का. आता शंभर मुलं एका बाजूला आणि पाच पांडव काय करतील? शंभर माणसासमोर पाच पांडव, पाच माणसं काय करणार आहेत? बुडून मारण्याचा प्रयत्न केला पण पांडवाचा काही झालं नाही. पहिलं संकट टळलं. पांडव थोडे मोठे झाले. मोठे झाल्यानंतर भीमदादाला इच्छा होती कोणती? लाडू खायची बरं का. काय लाडू? आता लग्न सरी चालू झाली, आज भरपूर लग्न झाली बरं, लग्नामध्ये लाडू बनवतात. तसं अनेक पदार्थ, गोड गोड पदार्थ खाण्याची इच्छा कोणाच्या मनामध्ये? भीमदादाच्या. म्हणले पांडवांच्या जेवणामध्ये काय करा, विषाचे लाडू बनवा आणि पांडवांना खाऊ घाला बरं का. धर्मराज, नकुल, सहदेव, भीम, अर्जुन सगळ्यांना विषाचे लाडू खाऊ घातले, तरी काही झालं नाही. दुसरं संकट टळलं. तिसरं संकट असं आलं, म्हणजे पांडव हे पाचच आहेत आणि हे असं तसं मरत नाहीत, म्हणजे यांना काय विशिष्ट प्रकारे एक महाल बांधून द्यावा आणि महालाचं काय उद्ध्वस्त करावं, महालामध्ये जाळून मारावं. हे कट कोणी रचला? धृतराष्ट्राने रचलेला आहे. त्या काळामध्ये असं एक महाल बनवण्यात आला. आता हे जसं सिमेंट, दगड, माती वापरली नाही बरं का, वाळू हे वापरून हे बनवलेलं आहे, लोखंड. पण त्या काळामध्ये असा काही पदार्थ होता, लाख नावाचा पदार्थ. तर राजाच म्हणल्यानंतर तिथे काय कमी आहे बरं का. राजा चाले तिथे वैभव सांगा ते म्हटलेलं आहे. काय राजाच्या दरबारामध्ये कमी आहे? धृतराष्ट्राने सांगितलं म्हणजे पांडवासाठी एखादा महाल बनवा, की असा महाल बनवला, असा महाल बनवला महाराज, कापुराचा महाल बनवला, त्याला म्हणतात लाख बरं का.
अनेक प्रकारची लाकडं समिधा एकत्र करून महाल बनवण्यात आला. दिसायला नंबर एक सुंदर बाहेरून दिसायचा, पण काडी लावल्याबरोबर जसं आपण आरतीमध्ये कापूर वाळतो बरं का, कापराला काय जास्त अग्नी लावायची काय गरज आहे का? थोडा जाळ लागल्याबरोबर लगेच पकडतो बरं का. जसं कापूर नावाचा एक पदार्थ आहे, कापुराचं घर बनवण्यात आलं. पाचही पांडवांना द्रौपदी मातेला त्या ठिकाणी ठेवण्यात आलं बरं का. आणि संध्याकाळी एक दोनच्या दरम्यान काय आग लावली बरं का. पण त्याच्या अगोदरच भगवंताला चिंता बरं का. पाहते पांडव अखंड वनवासी परित्या देवासी आठविते. भगवंताचं नामचिंतन करत असला असताना कोणतंही संकट येऊ द्या बरं का. देव राखे तया मारील कोण, न मोडे काटा तावन, न जळे न बुडे नोहे काही, विष तेही अमृत पाही. तुकोबाराय म्हणतात देवच रक्षण करणार आहे, त्याला चिंता करण्याची गरज नाही बरं का. सगळी चिंता पांडवांची भगवान परमात्मा वाहत होते. तो दुसरं संकट संपलेलं आहे. पहिले संकट झालं पोहण्याच्या निमित्ताने मरणाचं ते टळलेलं आहे. लाडू खाण्याच्या निमित्ताने लाडू खाले पण विषबाधा झाली नाही. कापुराचं घर जाळून टाकले, पण त्याच्या अगोदरच भगवान परमात्म्याने पांडवाला सांगितलं होतं की आज पर्वकाळ आहे, तुम्ही कोणत्याही महालामध्ये राहा, महालामध्ये राहून पुण्य मिळत नाही बरं का. काय पुण्य प्राप्त करायचं असेल तर कुठं जावं लागेल? गोविंद महाराजाच्या दरबारामध्ये यावं लागेल बरं का, तरच आपल्या पदरामध्ये पुण्य प्राप्त होतं. भगवंतांनी सांगितलं की पांडवांना म्हणजे तुम्ही इथं राहू नका, उद्या पर्वकाळ आहे, उद्या ग्रहण आहे, म्हणजे गंगेच्या काठावरती चला म्हणजे बरं का. पाचही पांडव द्रौपदी मातेला घेऊन गेले गेलेले आहे. इकडे महाल जळालेला आहे. दुर्योधन म्हणू लागला पांडव असे तसे जळत नाहीत, मरतही नाहीत म्हणला. काय करावं लागेल? यांना वाईट कर्मामध्ये गुंतवावं आणि ह्याची सगळी संपत्ती हडप करावी बरं का. पांडव थोडे मोठे झालेले आहेत. मोठे झाल्यानंतर का शरीर धर्माप्रमाणे खेळ लावलेला आहे बरं का. कोणता खेळ? दूतकर्म खेळू लागलेले आहे. दूतकर्म कर्मावरती सगळी संपत्ती पांडवाने हरवलेली आहे. द्रौपदी मातेला देखील पणावर लावलेला आहे. द्रौपदी मातेला देखील जिंकलेलं आहे. ते सगळं चरित्र सगळ्यांना ज्ञातच आहे बरं. सांगायचं तात्पर्य, पांडव हारल्यानंतर धर्मराजाने सांगितलं की म्हणले आम्ही दूतकर्मामध्ये हारलो, पण दुर्योधना तुमच्या म्हणण्याप्रमाणे आम्हाला कोणतीही शिक्षा लावा बरं का. दुर्योधनाने सांगितलं की बारा वर्ष तुम्ही राज्यामध्ये राहायचं नाही, जंगलामध्ये राहायचं बरं का, साधू वेश धारण करून, आणि एक वर्ष अज्ञातवास स्वीकारला स्वीकारायचं बरं का.
कौरवांच्या म्हणण्याप्रमाणे पांडव वनवासाला गेलेले आहेत. एक वर्ष अज्ञातवास संपलेला आहे. परत कुठं आले? वेळ कमी असल्यामुळं हस्तिनापुरामध्ये आले. हस्तिनापुरामध्ये आल्यानंतर दुर्योधनाला म्हणू लागले, दुर्योधना तुझ्या म्हणण्यानुसार आम्ही सगळं काही भोगलेलं आहे, आमचं कर्म काही कर, पण आमच्या पंडुराजाचं आमच्या वडिलाचं अर्ध राज्य काय कर आम्हाला दे बरं का. असं म्हणल्यानंतर दुर्योधनाला राग आला बरं का. तर राजे लोक जे आहेत त्यांना गादी सोडा म्हणल्यानंतर ते सहसा गादी सोडत नाहीत महाराज. आता मोदीचं इलेक्शन यायला लागलं, मला जवळजवळ दोन तीन वेळेस फोन आले महाराज. कसं ते मोबाईल नंबर गेला की काय सांगता येत नाही बरं का. ते मोबाईलमध्ये म्हणतं काय म्हणतं, दोन हजार चोवीसचा काय मतदान तुम्ही मोदीला करणार की हाताला करणार बरं का. प्रत्येकाला येत असतील फोन. मला दोन तीन वेळेस आला बरं का फोन. मी म्हणलं कोणत्या कंपनीचा फोन येते, ती म्हणते की मी दिल्लीहून बोलतो. काय मला वाटलं एखाद्या कीर्तनाची तारीख बिरीख आणतं ते सांगतो तुम्हाला, दिल्लीचं काय करायचं बरं का. सांगायचं तात्पर्य, सहसा राजे लोक गादी सोडायला तयार नाहीत बरं का. बारा वर्ष ज्याने गादीवर बसलेला आहे, एक वर्ष अज्ञातवास म्हणजे तेरा वर्ष ज्यांनी गादी भोगलेली आहे, या भारताचं या देशाचं चक्रवर्ती राज्य भोगलेलं आहे, तो गादी सोडायला तयार नाही, संपत्ती देण्यासाठी तयार नाही. पांडवांना सांगितलं म्हणले जा म्हणजे तुम्हाला संपत्ती देणार नाही बरं का. देणार नाही म्हणल्यानंतर पांडव विचार करतात काय करावं. आता युद्धाच्या काही नीती आहेत बरं का, साम दाम आणि दंड भेद बरं का. एखादं भांडण होत असेल तर काय करावं, अगोदर गावातील चार माणसाकडे जावं आणि सांगून बघावं बरं का. काय साम, त्याला म्हणतात साम. दाम म्हणजे एखादी गोष्ट आहे अशी तशी मिटत नाही, काही मोबदला म्हणून नुकसान भरपाई द्यावी, त्याला काय म्हणतात दाम. आणि दंड द्यायचा, दाम दंड भेद, काहीतरी बुद्धीमध्ये वेगळा प्रकार सांगायचा. म्हणजे भांडणं करून काय मिटत नाही, पैसे दोघांचे जातील, कोर्ट भरावं लागेल, पोलीस तुम्हाला लुटतील, मारही देतील बरं का. मारिती तोडीती जोडीती निष्ठुराशी, कस्टडी पोलीस कस्टडी आहे म्हणजे हे काही करणार नाही. एखादे भिणारे मागे घेतात बरं का भांडण, न भिणारे पुढे निघून जातात बरं का. सांगायचं तात्पर्य, दुर्योधनाकडे अनेक जण आले. कोण आले? धर्मराजाने सांगितलं, अर्जुनाने सांगितलं, नकुलाने सांगितलं, भीमदादाने सांगितलं, अनेक जण सांगून बघले बरं का. साधू संत अनेकांनी सांगून बघले, पण दुर्योधन काय ऐकाय तयार नाही. भगवान परमात्म्याला वाटलं म्हणले पांडव हे माझे भक्त आहेत आणि भक्ताचं संकट निवारण करणं माझं कर्तव्य आहे बरं का. जर आज संकट मी पांडवावरचं जर निवारण केलं नाही तर उद्या लोक मला नाव ठेवतील म्हणजे माझ्या नावाने सत्य करणं बंद पडतील, भजन करणं बंद पडेल, कोणी जप करणार नाही, तप करणार नाही, वारी नाही, कोणतं व्रत नाही, कोणता वार देखील माझ्या नावाने धरणार नाही. देवाला काळजी वाटू लागली म्हणले काय नाही म्हणजे आता दुर्योधनाला सांगण्यासाठी स्वतः मी जातो म्हणले. अगोदर निरोप पाठवला कुणाकडे, जा म्हणले.
भगवंतांनी सांगितलं की उद्धवजीला मी उद्या येणार आहे. कुठं कुठं येणार आहे? दुःशासनाला दुर्योधनाला सांगण्यासाठी हस्तिनापुरामध्ये येणार आहे. हा निरोप कुणाला सांग? दुर्योधनाला सांग बरं का. उद्धवजी गेले, निरोप सांगून आले, उद्या भगवान परमात्मा आपल्या भेटीला येणार आहे म्हणून. आता राजे लोक, दुःशासन काय साधा नव्हता, दुर्योधन काय साधा नव्हता बरं का. लगेच त्यांनी सगळीकडे फोन केले वरती बघा महाराज. काय म्हणले? माझ्या भेटीसाठी भगवान परमात्मा येणार आहे. भगवान परमात्माचा आदर सत्कार करण्यासाठी आणि अनेक आचार्य बोलवले बरं का. काय आचार्य बोलवले? आचार्य म्हणजे कीर्तन सांगणारे, ज्ञान सांगणारे आचार्य नाही बरं का, स्वयंपाक बनवणारे आचार्य बनव बनव बोलवले. आणि असं भगवान परमात्म्याला प्रसन्न करायचं आहे. जसं जसं म्हणतात ना, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी बरं का. दुर्योधनाला माहित आहे भगवान परमात्मा आल्याबरोबर गुलाबाचं काय पाणी समोर अनेक प्रकारचं गंगेचं जल आणून ठेवलेलं आहे. अनेक ऋषीमुनी, अनेक संतांना बोलवलेलं आहे, अनेक आचार्य बोलवलेलं आहे. भव्य दिव्य सभाचे आयोजन त्यांनी केलेलं आहे. अनेक प्रकारचे त्या ठिकाणी आसनं आहेत, ऋषीमुनीचे आसनं आहेत, साधू संतांचे आसनं आहेत. ज्या सभेमध्ये देवही आहे आणि ज्या सभेमध्ये धर्मही आहे आणि ज्या सभेमध्ये अधर्मही आहे, अशी सभा भरवण्यात आली. भगवान परमात्मा सकाळी उठलेले आहेत, रथ सज्ज केलेला आहे. आपल्या बरोबर कुणाला घेतलेला आहे? उद्धवजीला घेतलेला आहे आणि हस्तिनापुराच्या दिशेने निघालेले आहेत बरं का. रथ हस्तिनापुरामध्ये पोहोचलेला आहे. पोहोचल्यानंतर स्वतः दुर्योधन समोर आला, दुःशासन आलेला आहे, शंभर कौरव पुढे आलेले आहेत हात जोडून, कोण पाणी देते काय, भगवान परमात्म्याची सेवा करू लागलेली आहे. पण भगवान परमात्म्याने कोणतरी आदर तिथे घेतलेलं नाही, पाणी देखील स्वीकारलेलं नाही बरं का. गेल्यानंतर आसनावरती बसलेले आहे. भगवान परमात्मा म्हणा लागले, सांग म्हणे दुर्योधना, तुला अनेक जण सांगून बघले पण तू काय ऐकला नाही. अर्ध राज्य ते हे अनेक जण सांगून बघले, तू ऐकला नाहीस, मला स्वतः या ठिकाणी यावं लागलं बरं का. येण्याची पडवणी वेद केला शाना हो, म्या बोलविल्या वेद बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राण हले, जो जगाते चालिता तुझिया सतेने वेदासे बोलले, तुझिया सतेने वेदासे बोलले, तुझिया.